गुड आफ्टरनून मुलांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहात? चांगले आहात? तर आपण माग मागील इयत्तेमध्ये अन्न पचन याविषयी माहिती बघितलेली आहे. तर आपण मी तुम्हाला आता काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे तुम्ही उत्तरे द्या. तर आता सर्वप्रथम सांगा, आपण अन्न कशासाठी खातो बरं? कोण सांगेल? हा, बरोबर. तर आपण आपल्या शरीरातील झीज आणि ऊर्जा ही भरून काढण्याकरता अन्न खातो, बरोबर आहे. तर आपण जे अन्न खातो हे अन्न जे खाल्लेले अन्न आहे हे जसे तसे आपल्या रक्तात मिसळते का बरं? कोण सांगेल? नाही मिसळत, बरोबर. आपण खाल्लेले अन्न आपल्या रक्तात जसे तसे मिसळत नाही. तर अन्न पचन कशाला म्हणतात कोण सांगेल बरं? आपण मागील इयत्तेत बघितलेलं आहे, अन्न पचन कशाला म्हणतात? हा, बरोबर. आपण खाल्लेल्या अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होते आणि ते रक्तात मिसळते, यालाच आपण अन्नपचन असे म्हणतो. आता हे अन्नपचन होताना अन्नपचन होण्यासाठी आपल्या शरीरात एक विशिष्ट संस्था कार्यरत असते. हे अन्न विद्राव खाल्लेले अन्न जे आहे हे अन्नाचे विद्राव्य घटकात रूपांतर करण्यासाठी आणि ते रक्तात मिसळण्यासाठी एक संस्था कार्य कार्य करते. त्या संस्थेला आपण पचन संस्था असे म्हणतो. तर अशा प्रकारे आज आपण या पचन संस्थेविषयी माहिती अभ्यासणार आहोत. कशाविषयी माहिती अभ्यासणार आहोत? पचन संस्था. आता या पचन संस्थेमध्ये बघा, या पचन संस्थेमध्ये दोन भाग असतात.
या पचन संस्थेमधील या आपली जे पचन संस्था, या पचन संस्थेमधील पहिला जो भाग आहे हा कोणता आहे? अन्ननलिका. आता या अन्ननलिकेत जे अन्ननलिकेचा जो भाग आहे पूर्ण, या अन्ननलिकेमध्ये बघा कोणकोणते भाग पडतात. या अन्ननलिकेमध्ये सर्वात पहिला जो भाग येते हा आहे तोंड. सर्वात पहिला भाग आहे तोंड. तोंडालाच आपण काय म्हणतो बरं? कोण सांगेल? बरोबर, काय म्हणतो? मुख. काय म्हणतो? मुख. आता या अन्ननलिकेमधील दुसरा भाग बघा. दुसरा जो भाग आहे हा आहे ग्रसनी. दुसरा जो भाग आहे हा काय आहे? ग्रसनी. अन्ननलिकेमधील दुसरा जो भाग आहे हा आहे ग्रसनी. अन्ननलिकेमधील तिसरा जो भाग बघा, तिसरा भाग आहे ग्रासिका. अन्ननलिकेतील जो तिसरा जो भाग आहे हा काय? ग्रसिका. त्यानंतर चौथा जो भाग आहे हा अन्ननलिकेमधील जो चौथा भाग आहे हा आहे जठर. यालाच आपण आमाशय असे म्हणतो. काय म्हणतो? आमाशय. बरोबर आहे. जठरला आपण काय म्हणतो? आमाशय. त्यानंतर बघा पाचवा जो भाग येते यामधील लहान आतडे, आतडे म्हणा, लहान आतडे आणि त्यामध्ये बघा मोठे आतडे. लहान आतडे आणि मोठे आतडे, बरोबर आहे. त्यानंतर जो भाग येते तो येते मलाशय. अन्ननलिकेमधील सहावा भाग येते मलाशय. त्यानंतरचा भाग येते गुदद्वार. बघा आता अन्न पचन संस्थेमधील पहिला जो भाग आहे. दोन भाग पडतात पचन संस्थेमध्ये, अन्ननलिका आणि पाचक ग्रंथी. पहिला अन्ननलिका आणि दुसरा पाचक ग्रंथी. आता या अन्ननलिकेचे बघा काय काय अन्ननलिकेत कोणकोणते भाग समाविष्ट होतात. पहिला भाग येते तोंड, त्याला आपण मुख असे म्हणतो. दुसरा भाग येते ग्रसनी, तिसरा भाग ग्रासिका, चौथा जठर म्हणजे त्यालाच आपण आमाशय असे म्हणतो. त्यानंतर लहान आतडे व मोठे आतडे म्हणजे हा आतड्याचा भाग झाला. त्यानंतर सहावं मलाशय आणि सातवं गुदद्वार. आता हे या याची आकृती इथं हे बघा, हे आकृती इथं बघा, तोंड दिसत आहे, त्यानंतर हे ग्रसनी, ग्रासिका, हे जठर, लहान आतडे, मोठे आतडे, त्यानंतर हे मलाशय आणि हे गुदद्वार. तर अशा प्रकारे हे या आकृतीद्वारे आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपला हा जो अन्ननलिकेचा जो भाग आहे हा कसा असतो. या अन्ननलिकेचे एकूण जे लांबी येते हे सुमारे नऊ मीटर असते. किती असते? नऊ मीटर. अन्ननलिकेची लांबी जवळजवळ नऊ मीटर एवढी असते. त्यानंतर आता बघा पचन संस्थेमध्ये दुसरा भाग आहे पाचक ग्रंथी. दुसरा जो भाग आहे हा काय? पाचक ग्रंथी. आता या पाचक ग्रंथीमध्ये बघा कोणकोणते भाग येतात. याच्या पाचक ग्रंथीमध्ये सर्वात पहिला येते लाळ ग्रंथी. पहिला पाचक ग्रंथीमध्ये सर्वात पहिला जो भाग येते हा येते लाळ ग्रंथी. त्यानंतर जो दुसरा जो भाग येते हा यकृत. दुसरा जो भाग येते हा येते यकृत. पाचक ग्रंथी मधला पहिला भाग येतो लाळ ग्रंथी, दुसरा भाग येतो यकृत आणि तिसरा जो भाग येतो हा येते स्वादुपिंड. आता पचन संस्थेमधील जे दोन भाग पडतात यामध्ये दुसरा भाग जो आहे पाचक ग्रंथी, यामध्ये पहिला भाग जो कोणता पडतो लाळ ग्रंथी, दुसरा भाग यकृत आणि तिसरा भाग स्वादुपिंड. आता मी तुम्हाला याची सुद्धा आकृती दाखवतो इथं बघा, हे बघा, याच अन्ननलिकेला लागून जे आहे, या अन्ननलिकेला लागून जे असतो या अन्ननलिकेलाच समाविष्ट केलेले असतात. हे लाळ ग्रंथी तोंडामध्ये असते, त्यानंतर हे यकृत आणि त्यानंतर हे स्वादुपिंड. या आकृतीमध्ये आता तुम्हाला दिसलं. आता इथे आपण सर्वात पहिले तोंड, या तोंडांना आपण काय करतो बरं, कोणाला सांगता येईल? तोंडांना आपण अन्न चावून खातो, पण तोंडाने चावल्या जाते का? नाही चावल्या जात. तर चावण्यासाठी आपल्याला काय आवश्यक असतात या तोंडामध्ये? दात. तर आपण आता माहिती बघू दाताविषयी. तोंड, हे दात कुठं असतात? तोंडात असतात. आता हे दात काय करतात? अन्नपचनाची सुरुवात मुखातील दाताच्या कार्यापासून होते. अन्नपचनाची खरी सुरुवात हे जे तोंड असते, या तोंडाचे जे दात आहेत, हे दात या अन्नपचनाची खरी सुरुवात करतात. हे काय करतात? आपण जे अन्न खातो याचे काय करतात? बारीक बारीक लहान तुकडे करतात. आणि हे लहान तुकडे कसे करतात? तर यामध्ये आता मी अजून परत एक आकृती दाखवतो. ही आकृती बघा, इथं दिसते तोंडामधील हे दातांचे आकृती दात आहेत. यामध्ये बघा हे पटाशीचे दात, त्यानंतर हे सुळे दात आणि हे उपदाळा आणि हे दाळा, म्हणजे हे चार प्रकारे दाताचे आहेत. आणि हे दात वेगवेगळ्या प्रकार, या दातावर एनॅमल नावाचे आवरण असते. या दातावर एनॅमल नावाचे कठीण आवरण असते. तर हे एनॅमल कॅल्शियम पासून बनलेलं असते. कशापासून बनलेलं असते? कॅल्शियम पासून बनलेलं असते. तर आपण जे अन्न खातो याचं बारीक बारीक लहान भागात तुकडे करण्याचं काम आपल्या तोंडातील हे दात करत असतात. आणि या दातावर एनॅमल नावाचे कठीण आवरण असते. या एनॅमल कॅल्शियम पासून बनलेलं असते. तर त्यानंतर या तोंडामध्येच लाळ ग्रंथी, जे तोंडाला लागून जे लाळ ग्रंथी असते, याला अन्ननलिकेला लागून या लाळ ग्रंथीतून टायलिन नावाचे, टायलिन म्हणजे टायलिन, या टायलिन नावाचे जे विकर आहे, तो काय आहे? विकर. हे विकर तयार होते. टायलिन नावाचे विकर या लाळ ग्रंथीत तयार होते आणि हे विकर आपण चावलेल्या अन्न पदार्थामध्ये मिसळते आणि त्यानंतर तिथं या हे मिसळल्यामुळे तिथं एक स्टार्च नावाचे, स्टार्च म्हणजे यालाच आपण म्हणतो पिष्टमय पदार्थ. काय तयार होतो? पिष्टमय पदार्थ तयार होतो एक.
स्टार्च नावाचा पदार्थ होतो. कशा कसा कशामुळे होतो? हे दाताने जे बारीक तुकडे तयार केलेले असतात, या दाताच्या बारीक तुकड्यामुळे या टायलिन नावाचे जे विकर आहे हे विकर या आपल्या अन्न पदार्थामध्ये मिसळल्या जाते आणि ते मिसळून स्टार्च नावाचं म्हणजे स्टार्च जे असतं त्या नावाचं पिष्टमय पदार्थ आपल्या तोंडामध्ये तयार होतं. आणि याचे रूपांतर, या स्टार्चचे रूपांतर शर्करा किंवा माल्टोज, शर्करा किंवा माल्टोज, माल्टोज नावाचं शर्करामध्ये रूपांतर होते. माल्टोज नावाच्या शर्करामध्ये त्याचं रूपांतर होते. आणि हे जे द्रावण आहे, हे जे द्रावण आहे, हे द्रावण यानंतर आपल्या जठरामध्ये पुढे टाकल्या जाते. आता त्यानंतर बघा आपल्या ग्रसनी, या ग्रसनीलाच आपण दुसरा जे नाव देतो आपण याला म्हणतो घसा. या घशाचं काम काय आहे? या घशाचं काम आहे जे खाल्लेलं बारीक चावलेलं चाव अन्न आहे, जो बारीक आता इथं झालेला जो माल्टोज किंवा हे स्टार्च नाव जो पिष्टमय पदार्थ आहे याला पुढे अन्न खाली अन्न नलिकेत लोटणे किंवा ग्रासिकेपर्यंत लोटणे. आता जे घशापासून किंवा या ग्रसनीपासून जे जठरापर्यंत जे ही जी नळी असते या नळीला आपण ग्रासिका असे म्हणतो. या ग्रासिकेचं काम काय आहे तर या घशामध्ये मुखातून तयार झालेला पातळ पिष्टमय पदार्थ हा घसा पुढे लोटतो. अन्ननलिकेचा पुढचा भाग असतो ग्रासिका. हे ग्रासिका हा जो पिष्टमय पदार्थ आहे हा जठरापर्यंत म्हणजे आमाशयापर्यंत आपल्याला पोचवून देतो. तर यानंतर जठर हे आमाशय जे आहे या आमाशयातून आपल्याला सर्वात महत्वाचं म्हणजे स्वादुरस जो स्रवतो हा इथं या जठरामध्ये मिसळतो आणि हे स्वादुरस त्यात या स्वादुरसमध्ये स्वादुरसामध्ये वेगवेगळे विकरे समाविष्ट झालेले असतात. आता या स्वादुरसामध्ये मिसळ स्वादुरस मिसळल्यानंतर हा जो पिष्टमय पदार्थ आहे हा पुढे लहान आतड्यात जातो. या लहान आतड्यातून हे जे विद्राव्य घटक आहेत, जे आवश्यक आपल्याला पिष्टमय पदार्थ आहेत, हे आपल्या शरीराला रक्तामध्ये शोषून घेण्याचं काम, रक्तामध्ये शोषून घेण्याचं काम लहान आतडे, त्यानंतर मोठे आतडे हे आपलं कार्य करतात. त्यानंतर बघा, जो उरलेला जो चोथा आहे, उरलेला जो भाग आहे हा मलाशयामध्ये साठवला जातो. जो निरर्थक निरुपयोगी जो भाग आहे हा या लहान आतड्या आणि मोठ्या आतड्यातून शोषून घेतल्यानंतर जे आवश्यक जे पोषक द्रव आहेत पिष्टमय पदार्थामधले, हे शोषून घेतल्यानंतर लहान आतड्या आणि मोठ्या आतड्यातून शोषून घेतल्यानंतर जो निरुपयोगी जो भाग असतो हा मलाशयात साठवला जातो आणि त्यानंतर गुदद्वारातून तो आपला बाहेर टाकला जातो. अशा प्रकारे आपला या पचन संस्थेचं कार्य आज आपण <coughs> बघितलेलं आहे. तर आता तुम्हाला मी एक स्वाध्याय देतो. उद्या तुम्ही आपल्या या अन्ननलिकेतील अन्ननलिका आहे, या अन्ननलिकेतील जे तोंडाचा भाग आहे, या तोंडाच्या भागाचे एक आकृती काढून आणायची आहे, जी मी आधी दाखवली ती आकृती तुम्हाला चांगली काढून आणून दाखवायची. काढून आणा, ठीक आहे.